नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहत आहात. आज धुळे जिल्ह्यामध्ये हे जे होर्डिंग लागले आहेत, असे अनेक ठिकाणी होर्डिंग लागले आहेत आणि पावसाळ्याचा वेळ येणार आहे आणि त्या वेळेनुसार वादळ वारा जर आला तर त्या मोठ्या प्रमाणामध्ये जे जे होर्डिंग आहे हे तुटेल. अशीच घटना आज मुंबईमध्ये देखील झाली होती. मुंबईमध्ये जे होर्डिंग असतात मोठे मोठे, ते पडल्यानंतर मुंबईमधील काही लोकांचे प्राण देखील गेले. 15 ते 20 लोक त्यांचे त्या होर्डिंग खाली दबून त्यांचे प्राण ज्योत हरवली आणि अनेक लोक जखमी झाले. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये असे जे होर्डिंग लागलेले असतील ते कुठेतरी महानगरपालिका असेल व प्रशासनाने लवकरात लवकर अशा होर्डिंगवर कारवाई करावी, अन्यथा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित असतात व जे आंदोलन करणारे लोक या ठिकाणी येतात आणि ही जी होर्डिंग त्या ठिकाणी पडली तर अनेक लोक जखमी देखील होऊ शकतात. या संदर्भामध्ये महानगरपालिका असेल व जिल्हाधिकारी असेल व पोलीस प्रशासन असेल यांनी तात्काळ या ठिकाणची दखल घेऊन लवकरात लवकर अशा धुळे जिल्ह्यातील ज्या होर्डिंग्स आहेत, ज्या तुटलेल्या आहेत, ज्या हवेच्या कारणामुळे पडतील आणि काही लोक जखमी देखील होतील, यामुळे शासनाने लवकरात लवकर अशा होर्डिंगवर कारवाई करावी आणि या होर्डिंगा लवकरात लवकर महानगरपालिकेच्या माध्यमातून याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सोबत जॉनी पवार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL. जय हिंद, जय महाराष्ट्र.